ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली सोळा सात दोन हजार चोवीस रोजी नामदार छगन भुजबळ साहेब यांना समक्ष भेटून महाराष्ट्रातील जिल्ह्यातील ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या अनेक समस्या, कर्मचारी स्टाफ भरण्याबाबत, त्याचप्रमाणे अध्यक्ष व सदस्य या रिक्त जागा भरण्यास या मागण्यांचं निवेदन आज नाशिक या ठिकाणी नामदार भुजबळ साहेब यांना प्रत्यक्ष दादाभाऊ केदारे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाने दिले निवेदन. हे निवेदन देताना समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे, डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय सचिव डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय मार्गदर्शक योगेश घोलप साहेब, राज्य अध्यक्ष महाराष्ट्र मीडिया विभाग सौ राजश्री भावसार, नाशिक शहर जिल्हा अध्यक्ष सौ ललिता पवार, जिल्हा अध्यक्ष नाशिक ग्रामीण पत्रकार निलेश शेकोकर, नाशिक महा शहर अध्यक्ष मीडिया विभाग आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी निलेश शेकोकर, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतील.
आज नाशिक या ठिकाणी भुजबळ फॉर्म आपल्या राज्याचे ग्राहक संरक्षण मंत्री नामदार छगनराव भुजबळ साहेब यांच्या निवासस्थानी समितीचं शिष्टमंडळ भेट देऊन ग्राहक आयोगाच्या असलेल्या समस्याबाबत या ठिकाणी निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये महाराष्ट्रातील जे ग्राहक आयोग आहे त्याच्या ग्राहक आयोगाच्या माध्यमातून ग्राहकांना न्याय दिला जातो. त्या ग्राहक आयोगाच्या अनेक प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी कर्मचारी अभावी काही कामं अडून असे आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा केसेस पेंडिंग आहे. त्यानंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये ग्राहक आयोगाच्या जागा रिक्त आहे, त्या जागा अद्यापही भरण्यात आलेल्या नाही. आपल्या ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने दोन वर्षापासून आपण सतत पाठपुरावा करत आहे. मागच्या वर्षी आपल्या मागणीला यश मिळाले होते, परंतु अद्यापही त्या ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये जागा भरण्यात आलेल्या नाही. लवकरात लवकर जागा भरल्या जातील असं नामदार भुजबळ साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी निवेदनाचा स्वीकार करून त्या निवेदनावर योग्य ती कारवाई करतील. धन्यवाद.